पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रमास नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्य शासनाच्या निर्देशानुसार व माननीय मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून 100 दिवसांचा कृती आराखडा या उपक्रमाअंतर्गत नाशिक शहरात पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत पोलीस आयुक्तांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रत्यक्ष नागरिकांच्या भेटीस जाऊन त्यांच्या अडचणी, तक्रारी समजून घेत आहेत. नाशिक शहरातील विविध पोलीस ठिकाणी हा उपक्रम पार पडलाय. पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांनी गंगापूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या कॉलेज रोड पोलीस चौकी येथे भेट देत नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून त्वरित उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले. याच उपक्रमाअंतर्गत पोलीस उपायुक्त माननीय श्री प्रशांत बच्छाव, गुन्हे विशा यांनी त्रिकोणी गार्डन भद्रकाली, किरणकुमार चव्हाण परिमंडळ 1 यांनी काळाराम मंदिर पंचवटी आणि श्रीमती मोनिका राऊत परिमंडळ 2 यांनी दसक चौक उपनगर येथे नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे, नितीन जाधव, शेखर देशमुख, सचिन बारी व संदीप मिटके यांनी देखील आपापल्या कार्यक्षेत्रात प्रत्यक्ष नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. या उपक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. गंगापूर पोलीस ठाण्यातील कार्यक्रमाला 50 ते 60 नागरिक उपस्थित होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंदर सिंग राजपूत, सहाय्यक निरीक्षक निखिल पवार, हर्षल अहिरराव, पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. नाशिक तालुका अध्यक्ष RP Nanasaheb Kadam यांच्या हस्ते पोलीस अधिकाऱ्यांचा संविधान देऊन सत्कार करण्यात आला. पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून पोलीस दल आणि जनतेतील संवाद अधिक सशक्त करण्याच्या दृष्टीने हे पाऊल महत्त्वाचे ठरत आहे. या उपक्रमातून मिळालेल्या तक्रारींचे तातडीने निरसन करण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. नाशिक खबरसाठी संजय खरात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.